तर 25,000 रुपये.
दादा, आपल्याकडे एक ऑफर आहे.
बरं.
या चार बैले जो ली त्याच्यासाठी एक बैल फ्री.
हां हां अरे बापरे.
21,000ना भावातून चार बैल, एक बैल फ्री बिल.
असं आहे का?
हा.
ऑफर आहे तुमच्याकडून.
हा, हे चार बैल जो ली व्यापारी किंवा
हां, बरोबर. नमस्कार मित्रांनो, khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 2 फेब्रुवारी, वार शुक्रवार. तुम्हाला बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. बेटावदचा बाजार मित्रांनो हा दर शुक्रवारी बाजार भरतो. बाजार 9 वाजेनंतरच बाजार सध्या भरतोय मित्रांनो, थंडीचे दिवस असल्या कारणाने. ही अजित शेठ यांची दावण आहे मित्रांनो. यांच्या दावणीवर तुम्हाला मोठ्या मापाचं बैल पाहायला भेटतील. हा बाजार धुळे जिल्ह्यातलाच बाजार आहे मित्रांनो, तालुका शिंदखेडा आहे. तुम्हाला बेटावद बाजाराची एक खासियत आहे मित्रांनो, इथं तुम्हाला 1 रुपयावरती बैल भेटतो. इतर बाजारात तुम्ही गेले तर तुम्हाला जागेवर पैसे मोजावे लागतात, इथं तसं नाही आहे. अगोदर बैल हाकलून घ्या मित्रांनो, मगच पैसे द्या. इथं तुम्हाला गॅरंटीचे बैल पाहायला भेटतील. इथले जे प्रख्यात व्यापारी मित्रांनो अजित शेठ यांची दावण आहे. इकडे देवा शेठची दावण आहे मित्रांनो, आणि पुळू मुस्ताक पटेल यांची दावण आहे. तुम्हाला तिघी चौघांचे दावणी वगैरे दाखवणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देणार आहे मी व्हिडिओमध्ये. शेडी जोडीची सांगायची काय किंमत आहे?
2,11,000.
2,11,000 रुपये का? एक साधा ती आणि एक पूर्ण आहे का? आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील?
हो, फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी राहील का? बरं. हिची किती सांगायची?
1 लाख.
1,30,000 रुपये का? हे किती जाती येतील?
पुरे.
हे पण पूर्ण आहे का? एकदम गरीब जोडी.
एकदम.
आपल्याकडून मार्क्या बशा उसपट्या पूर्ण गॅरंटी राहील.
एकदम गॅरंटी. 2-4 8 रोज वापरून पाहिजे.
असं आहे का? 2-4 दिवस हाकलून पैसे आहे का? ही लाल जोडीची किती किंमत आहे?
21.
यांची 21 आहे का? कुठली जातीची जोडीली?
पुरे राय.
नाही, जात कुठली आहे जोडीची?
खरगोन.
खरगोन आहे का ही? बरं. तर मित्रांनो पूर्ण आहे दाताला, खरगोन जातीची जोड आहे. कामाची पूर्ण गॅरंटी राहील मित्रांनो. बेटावद बाजारातील प्रख्यात व्यापारी यांच्याकडून मित्रांनो तुम्हाला कामाची पूर्ण गॅरंटी राहील. हाकलून पैसे मित्रांनो प्रत्येक जोडीमध्ये. अगोदर जोडी हाकलून बघा मित्रांनो, पटल्यास जोडी घ्या.
हिची किती सांगायची?
1,30,000.
हिची 1,30,000 रुपये. प्रत्येक जोडमध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त.
बरं, हे किती जाती येतील?
चार चार दात आहे.
हे फक्त चार चार जाती का? बरं. तर मित्रांनो, अजय शेटकडे तुम्हाला सर्व मोठ्या मापाच्या जोड्या पाहायला भेटतील. एकही लहान जोड नाही मित्रांनो. शेठ, आपला नंबर सांगा.
942025640.
बरं. तर मित्रांनो, प्रत्येक जोडीमध्ये व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल. ही फक्त सांगायची किंमत आहे. पाटील, हिचे सांगायची किती?
जोडीचे
हां, हिचे 55 आहे का? शेडी जोडीची काय किंमत आहे हो?
55,000.
हिचे 55,000 रुपये का?
हो.
पूर्ण आहे का दादाला?
पूर्ण, आता पूर्ण झाले करतात.
करदात आहे का?
हो.
सर्व कामाची गॅरंटी राहील तुमच्याकडून?
हो, सर्व काम हाकलून पैसे.
आकलून पैसे आहे का?
हा, अंदर डालना उसको, उधर से ला, पीछे से.
ही जोड आहे का?
होय, यांचे पैसा टाका.
आहे. यांचे 65,000 रुपये का?
हो.
किती जाती येतील? हे पण पूर्ण आहे का?
हा, पूर्ण आहे.
सर्व कामाची गॅरंटी राहील तुमच्याकडून?
सर्व काम हाकलून पैसे, कोणता पण बैल घ्या.
असं आहे का?
हो.
हा एकटा आहे का?
नाही, त्याची जोड आहे.
तो वाईटच का?
हा.
बरं.
हो, एकटा आहे.
हा का?
हा, एकटा आहे.
हा एकटा आहे का? एकट्याची काय किंमत आहे?
त्यांनी 25,000.
याचे फक्त 25,000 रुपये.
दादा, आपल्याकडे एक ऑफर आहे.
बरं.
या चार बैले जोडली, त्याच्यासाठी एक बैल फ्री.
हां हां. अरे बापरे,
21,000ना भावातून चार बैल, एक बैल फ्री बिल.
असं आहे का?
हा.
ऑफर आहे तुमच्याकडून.
हा, हे चार बैल जोडली, व्यापारी किंवा शेतकरी, त्याच्यासाठी एक बैल फ्री.
हां, बरोबर बरोबर. असं आहे का?
हो, 21,000चा भाव, सौदा करायची गरज नाही.
असं आहे का?
हा, एक बैल फ्री फुकट.
<laughs>
चार बैल साठी एक, पाच बैल.
तर मित्रांनो, मुस्ताक पटेल यांच्याकडून ऑफर आहे. जर तुम्ही 4 बैल घेतले तर एक बैल तुम्हाला फ्रीमध्ये भेटणार आहे. यांची कामाची पूर्ण गॅरंटी राहील ना?
पूर्ण गॅरंटी, पाचही बैल गॅरंटी.
गॅरंटी आहे का?
हो.
बरं बरं.
चार बैलाच्या वर एक बैल फ्री.
यांची किंमत 21,000 रुपये राहील का?
हो.
बरं.
4 इंची 21,000, कमी जास्ती होणार नाही.
कमी जास्त होणार नाही, फायनल किंमत आहे.
नाही.
जर चारी घेतल्या तर एक फ्री भेटेल.
हो. हा, एक फ्री.
असं आहे का?
हा.
बरं. तर मित्रांनो, तुम्हाला मुस्ताक पटेल यांच्याकडे मित्रांनो बजेट रेंजचे तुम्हाला जोड्या पाहायला भेटतील 40,000, 50,000, 35,000. जर तुमचा बजेट कमी असेल मित्रांनो तर मुस्ताक पटेल यांच्याशी संपर्क करा. तुम्हाला अशा बजेट रेंजचे तुम्हाला जोड्या ॲडजस्ट करून देतील ती.
जर तुम्ही 4 बैलं घेतली मित्रांनो तर एक बिल फ्रीमध्ये भेटणार आहे. <clears throat> Mushtaq पटेलकडून ऑफर आहे आज शेतकऱ्यांसाठी. आणि बैल पण त्यांचं आहे मित्रांनो, तुम्हाला किंमत वगैरे व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे देणार आहे. जातोड्याचे व्यापारी मित्रांनो ते. शेठ, आपलं नाव आणि नंबर सांगा.
मुस्ताक पटेल नाव आहे माझ्या. 9545367448.
गावा.
ज्याला बैल घ्यायचा असेल त्यांनीच फोन करायचा, रिकामा फोन करायचा नाही.
बरं बरं. आणि आपलं गाव?
जातोडा, बेटाजवळ 5 किलोमीटर जातोडा.
जातोडा का? तर मित्रांनो, बेटावदपासून 5 किलोमीटर अंतरावरती गाव आहे त्यांचं. जर तुम्हाला खरंच जोडी घ्यायची असेल तरच त्यांना कॉल करा. आपल्या काय आहेत जोड्या?
हो, आपल्या.
किती, 3 आहे का?
नाही, 9 बैल आहे ना.
9 बैल आहे का?
ते दोन आहे तिकडे.
हे दोन आपले आहे का? ही वाईट जोडीची काय किंमत आहे?
हिची 65,000.
हिची 65,000 रुपये का? किती दाती दिले?
पूर्ण झालेली,
पूर्ण झालेले आहे. आपल्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
पूर्ण गॅरंटी.
बरं.
द्या बघा मार्केट.
ही जोड आहे का?
हा, ही पण जोड.
ही जोडीची किती किंमत आहे?
हिची 70,000.
हिची 70,000 रुपये. हे पण पूर्ण आहे का दाताला?
हो, पूर्ण आहे, पूर्ण गॅरंटी मार्केट.
मार्क्या बशा हॉस्पिटल पूर्ण गॅरंटी राहील. बरं. ही एक जोड आहे का?
हो, हे 3 बैल आहे.
3 बैल आहे का? ही जोडीची सांगायची किती?
एक पाच याची.
1.5 का? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो, मग होऊन जाईल.
तो एकटा आहे ना तो मधला?
हो, एकटा.
कोणत्या साईड?
दोघं साईड.
दोघे साईड चालतो ना? काय किंमत आहे त्याची?
55,000.
55,000 रुपये. त्याची पण व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हो, मग होऊन जाईल ना, प्रत्येक व्यवहारात होऊन जाईल.
प्रत्येक जोडमध्ये व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. ती जोडची काय किंमत आहे?
तिची 80,000.
तिची 80,000 रुपये. तर मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक जोडीची किंमत वगैरे सांगितलेली, प्रत्येकाची व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे, फक्त सांगायची किंमत आहे. जर तुम्हाला जोड घ्यायची असेल तर देवाशेठ यांच्याशी संपर्क करा. मार्क्या बशा हॉस्पिटल स्वतः मालक राहतील मित्रांनो, त्यांच्याकडून कामाची पूर्ण गॅरंटी राहील. नंबर सांगा शेठ तुमचा.
9881446767.
चालेल. बरं भैया, क्या कीमत है बैल की?
50.
50,000.
6 7
चालू है काम को?
कोणता बी कामात टाक टाक बांधीस गाडा दुराई.
क्या रे भैया, मारने को आता क्या? <laughs> कौन सा गाँव अपना? गाँव कौन सा?
आणि बेटावर नाही.
फाइनल कहाँ तक होगा? फाइनल कितने में होगा?
फायनल 40 मागवतो.
40 का। नंबर है क्या तुम्हारा? बोलो.
तर मित्रांनो, त्यांचा नंबर आहे 8668982201. कामाची गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. अगोदर हाकलून घ्या, मग पैसे द्या. तर मित्रांनो, भेट आजचा बाजारात तिकडं काही शेतकऱ्यांच्या पण जोड्या आलेल्या आहे बाजारामध्ये. तिकडे तुम्हाला त्या काही व्यापाऱ्यांच्या जोड्या आहे मित्रांनो आणि शेतकऱ्यांच्या जोडी तुम्हाला इकडे पाहायला भेटतील. तर मागच्या वेळेस एका मित्राने कमेंट्स केली होती की आम्हाला पूर्ण बाजार दाखवत जा, तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला बाजारातील पूर्ण जोड्या दाखवतोय. काय किंमत आहे जोडीची? 55,000 रुपये का? इथल्या गावातले का तुम्ही? किती जाते ही जोड?
करतात.
करदाते. सर्व कामाची गॅरंटी का?
गाडा वखतात सगळे.
गाडा वखरची गॅरंटी राहणार आहे. एकट्याची काय किंमत आहे?
30,000.
30,000 रुपये का? व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल का?
हो, कमी
किती होतील त्याचे फायनल?
25,000.
त्याचे 25,000. आणि जोडीची फायनल किती होतील?
45,000.
हिचे 45,000 रुपये. आपण शेतकरी ना? तुमचं नाव नंबर सांगा.
भूषण बापू पाटील, 9284464438.
गाव आपलं?
चौबारी.
चौबारी का? तर मित्रांनो, शेतकरीची जोड आहे, हिची 45,000 रुपये फायनल होणार आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. व्यापारी का तुम्ही? बरं बरं. तर मित्रांनो, व्यापारी मित्रांनो ते. या बैलाची 25,000 रुपये फायनल किंमत होणार आहे मित्रांनो आणि जोडीचे 45 फायनल होणार आहे. जर तुम्हाला जोड घ्यायची असेल तर तुम्हाला त्यांचा नाव नंबर दिलेला आहे, गावाचा ॲड्रेस पण दिलेला आहे. जर कोणाला जोड घ्यायची असेल तर भाऊशी संपर्क करा.